हॅलो फूडीज, आज बनवूया पनीर चीज सँडविच. खूप टेस्टी आहे आणि बनतं पण झटपट. एका बाउलमध्ये दही घ्या, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घ्या. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून घेत असताना लक्षात राहू द्या, आपल्या दह्याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे, कारण जेव्हा आपण हे तेलामध्ये भाजणार आहे मिश्रण तेव्हा हे फुटू नये म्हणून. आता याच्यामध्ये बारीक चॉप केलेलं पनीर टाकून घ्यायचं आहे आणि ते पण या मिश्रणाबरोबर छानपैकी मिश्रित करून घ्यायचं आहे. आता तुमच्या आवडीनुसार एक पॅन घ्या, चांगलं तेल गरम करायचं आहे. सर्वप्रथम कांदा, एक बारीक चिरून कांदा घ्यायचा आहे आणि तो फ्राय करायचा आहे तेलामध्ये. थोडासा मऊ लुसलुशीत कांदा झाल्यास एक मिरची कट करून टाकायची आहे आणि ती पण या मिश्रणाबरोबर भाजायची आहे. आता 1 चमचा हळद टाकून घ्या आणि हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्या. आता या स्टेजला एक टोमॅटो बारीक चिरून कापायचा आहे आणि मस्तपैकी या मिश्रणाबरोबर एकत्रित करायचा आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्या, म्हणजे हे मिश्रण आपलं लवकर शिजेल आणि लवकर मऊ लुसलुशीत होईल. आता आपण जे पनीर आणि दह्याचं मिश्रण बनवलेलं आहे ते इथे ॲड करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिश्रण एक जीव करून घ्यायचं आहे जोपर्यंत याला मस्त तेल सुटत नाही. सगळ्यात महत्त्वाची टिप, गॅस एकदम स्लो फ्लेमवरती ठेवायचा आहे. आता 1 चमचा टोमॅटो केचप घ्या. आता आपलं मिश्रण चांगल्या प्रकारे विस्क करून घ्या. आता तुम्ही बघू शकता आपल्या मिश्रणाला खूप छान तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजला गरम मसाला ॲड करून घ्या. तुम्ही गरम मसाला किंवा पनीर मसाला कोणताही ॲड करू शकता. आता चांगली चुरवून कसुरी मेथी ॲड करून घ्या. बघा अशा प्रकारे आपला पनीर मसाला रेडी आहे ब्रेडवरती लावण्यासाठी. आता ब्रेड्स घ्या आणि त्याच्यावरती पनीर मसाला छानपैकी स्प्रेड करून घ्या. आता सगळ्यांचा आवडता पार्ट म्हणजे या पार्टला तुम्हाला मॉझरेला चीज ॲड करायचं आहे. मॉझरेला चीज ॲड करताना बिलकुल कंजूशी नाही करायची आहे. जेवढं जास्त मॉझरेला चीज टाकाल तेवढं तुमचं टेस्टी सँडविच बनणार आहे. अजून एक महत्त्वाची टीप, जेव्हा तुम्ही सँडविच भाजाल तेव्हा गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि सँडविच मस्त खरपूस भाजून द्यायचं आहे. पॅनला छानपैकी बटर लावायचं आहे आणि जेव्हा पनीर सँडविच बनवाल तेव्हा त्याला सुद्धा छान बटराने मालिश करायची आहे. मग बघा तुमचं सँडविच कसं टेस्टी बनतं. असं आहे ना, जेव्हा तुम्ही सँडविच खावाल तेव्हा त्याचा क्रंच आणि आतलं जे पनीर असतं ना ते मऊ मऊ लागलं पाहिजे. तुम्ही बघू शकता आपलं जे सँडविच आहे ते रेडी आहे. किती क्रिस्पी आणि मस्त झालंय तुम्ही बघू शकता. चला तर रेडी आहे आपलं पनीर चीज सँडविच. आता कशाची वाट बघताय, जावा आणि पटकन बनवा पनीर चीज सँडविच. तर जाण्याआधी इथपर्यंत आलाच आहात तर लाईक शेअर सबस्क्राईब करून जावा आणि आता एन्जॉय पनीर चीज सँडविच.